नमस्कार. आज मार्गशीर्ष शुक्ल नवमी शके 1938 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. कासारवडवली मेट्रो प्रकल्प भूमिपूजन सोहळ्यास उद्धव ठाकरे यांना निमंत्रित करा, अन्यथा शिवसेना आपला अधिकाराचा वापर करेल, प्रताप सरनाईकांचा इशारा. रेतीबंदर परिसरातील कारवाईत 360 व्यावसायिक तर 250 निवासी बांधकामे जमीनदोस्त. आणि गेली 4 वर्ष तोट्यात चालणाऱ्या स्टेम प्राधिकरणाला यंदा 27 कोटींचा फायदा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. Shristhanak वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेअंतर्गत 34 गावांना पाणी पुरवठा करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या स्टेम कंपनीला पहिल्यांदाच आर्थिक संजीवनी मिळाली असून गेली 4 वर्ष सतत करोडो रुपये तोट्यात चालणाऱ्या या कंपनीला सन 2015-2016 या आर्थिक वर्षात तब्बल 27 कोटी रुपयांचा फायदा झाला आहे. तसेच पाण्याच्या गळतीचे प्रमाण दर दिवशी 10 MLD वरून 2 MLD वर आणण्यातही यश मिळाले आहे. ठाणे महानगरपालिकेसह मीरा भाईंदर, भिवंडी आणि जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत एकूण 34 गावांना पाणीपुरवठा करण्यासाठी सन 2010 साली स्टेमची निर्मिती करण्यात आली. परंतु स्टेमची निर्मिती झाल्यानंतर कंपनी सतत तोट्यात चालत होती. पण महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदाच स्टेमला या आर्थिक वर्षात तोटा भरून काढून जवळपास 27 कोटी 91 लाख रुपयांचा फायदा झाला आहे. विशेष म्हणजे यात सहभागी असलेल्या सर्व महापालिका आणि जिल्हा परिषदेला पाणी दरामध्ये 20% सवलत दिल्यानंतरही जवळपास 27 कोटी रुपयांचा फायदा झाला असल्याचे स्पष्ट झाले आहे. आज सकाळी स्टेमच्या संचालक मंडळाची बैठक ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त तथा स्टेमचे अध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही गोष्ट उघड झाली.
त्याचप्रमाणे गेल्या 6 माहीमध्ये जवळपास 37 कोटी रुपयांचा फायदा झाला आहे. पूर्वी विजेचा खर्च 2.5 कोटी होता, तो गेल्या आर्थिक वर्षात 1.5 कोटीवर आणण्यात यश आले. तसेच जलशुद्धीकरणासाठी वापरण्यात येणाऱ्या रासायनिक द्रव्याच्या खर्चात थेट सरकारी कंपनीकडून रासायनिक द्रव्ये खरेदी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे तसेच या रासायनिक द्रव्याचे डोस नियंत्रित केल्यामुळे 50% खर्च कमी झाला असल्याचे ते म्हणाले. दुसऱ्या बाजूला जी जुनी यंत्रसामग्री होती त्याचे नूतनीकरण केल्यामुळेही निगा आणि देखभालीच्या खर्चात बचत झाली, असे जयस्वाल यांनी सांगितले. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वी दर दिवशी पाण्याची गळती होऊन 10 MLD पाण्याचे नुकसान व्हायचे, हे प्रमाण आम्ही 2% आणले. ही सर्वात मोठी उपलब्धी आहे, असेही संजीव जयस्वाल यांनी सांगितले. कासारवडवली मेट्रो प्रकल्प भूमिपूजन सोहळ्यास शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना निमंत्रित करा, अन्यथा शिवसेना आपला अधिकाराचा वापर करेल, असा इशारा प्रताप सरनाईक यांनी दिला आहे. शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना हा इशारा दिला. येत्या 24 डिसेंबर 2016 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे मेट्रो प्रकल्पाबरोबरच वडाळा कासारवडवली मेट्रो प्रकल्पाचे भूमिपूजन करणार आहेत. शासन स्तरावर तसा कार्यक्रमही निश्चित करण्यात आला आहे. परंतु ठाणे मेट्रो प्रकल्प व्हावा यासाठी गेल्या 7 वर्षापासून पाठपुरावा करणाऱ्या आमदार प्रताप सरनाईक यांनी या भूमिपूजन सोहळ्यास शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना निमंत्रित करून त्यांना योग्य तो मानसन्मान देण्यात यावा अशी मागणी विधानसभेत औचित्याच्या मुद्द्यावर केली आहे. ठाणे शहराच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला मेट्रो प्रकल्प शहरात आणण्यासाठी शिवसेनेचे सर्व लोकप्रतिनिधी सातत्याने पाठपुरावा करीत आहेत. शिवसेना पक्षामुळे आम्ही विधानसभेत आहोत. त्यामुळे वडाळा कासारवडवली मेट्रो प्रकल्प भूमिपूजनादरम्यान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात यावे, अन्यथा शिवसेनेला आपला अधिकार घेता येतो याची शासनाने नोंद घ्यावी असे म्हटलं आहे. ठाणे महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या कारवाईमध्ये रेती बंदरचा जवळपास 4 किलोमीटरचा पट्टा पूर्णतः जमीनदोस्त करून मोकळा करण्यात आला. या जोरदार कारवाईमध्ये जवळपास 360 व्यावसायिक आणि 250 निवासी बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली. 10 विशेष पथकांच्या सहाय्याने या कारवाईला सुरुवात झाली. या कारवाईमध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूची सर्व बांधकामे तोडून टाकण्यात आली. कशेळी पूल ते रेल्वे स्लो ट्रॅक बोगद्यापर्यंतच्या या कारवाईमध्ये तानाजी चाळ, रमेश चाळ, RC Patil चाळ, भगत चाळ अशी जवळपास 250च्या आसपास घरे असलेल्या रहिवाशी चाळी खाली करून तोडण्याची कारवाई करण्यात आली. तर 360च्या आसपास व्यावसायिक बांधकामे पूर्णतः जमीनदोस्त करण्यात आली.
10 विशेष पथकांनी 15 पोकलेन, 20 JCB, 200 कामगार आणि 150 पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या सहाय्याने ही कारवाई केली. कशेळी ब्रिज ते मुंब्र्याकडील रेल्वेचा स्लो ट्रॅक बोगदा असा एकूण 4 किलोमीटर रेती बंदर पट्टा आहे. या पट्ट्यात बहुतांशी व्यावसायिक बांधकामे अस्तित्वात आहेत. तर या ठिकाणी विविध व्यवसायासाठी काम करणाऱ्या कामगारांच्या राहण्याच्या चाळीही आहेत. या चाळीमध्ये राहणाऱ्या सर्व कुटुंबांचे जागेवरच बायोमेट्रिक करण्यात येऊन त्यांना दोस्ती रेंटल हाऊसिंगमध्ये ताबापत्रे देण्यात आली. रेतीबंदर येथे राहणाऱ्या रहिवाशांचे तात्काळ पुनर्वसन व्हावे यासाठी महापालिकेच्या वतीने जागेवरच बायोमेट्रिक करण्यासाठी 3 पथके तैनात करण्यात आली होती. तसेच ज्यांचे बायोमेट्रिक झाले आहे त्यांना जागेवरच दोस्ती रेंटल हाऊसिंग येथील सदनिकांचे वितरणपत्र देण्यात येत होते.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
वंचितांच्या रंगमंचचे अर्थात नाट्यजल्लोषचे तिसरे पर्व येत्या रविवारी आणि सोमवारी टाउन हॉल येथील खुल्या रंगमंचावर सकाळच्या वेळेत संपन्न होणार आहे. यातील निवडक नाटिका ठाणे महानगरपालिकेच्या बालनाट्य महोत्सवात सादर होणार आहेत. यासाठीची जोरदार रंगीत तालीम नुकतीच समता कट्टा येथे या संकल्पनेचे प्रणेते नाटककार रत्नाकर मतकरींच्या उपस्थितीत झाली. यावर्षी ठाण्यातील विविध वस्तीतील 18 गटांनी वेगवेगळ्या विषयांवर नाटिका बसवल्या आहेत. नवनवीन वस्त्या आणि अधिकाधिक मुले या उपक्रमाशी जोडली जात आहेत, याबद्दल समाधान व्यक्त केलं. तसेच यावर्षी मुलांची तयारी गेल्या 2 वर्षांपेक्षा जास्त चांगली झाली आहे आणि त्यांची नाट्यविषयक जाणीव वाढली आहे, असे रत्नाकर मतकरींनी आवर्जून नमूद केलं. आमच्या आवडीप्रमाणे शिकू द्या, स्वदेशी, दप्तराचे ओझे, निषेध, नकोभेद, कमतरता, नशाबंदी, व्यसनमुक्ती, गणपती, शिक्षा, मराठी भाषा, बतावणी, टोलेजंग, सारे शिकूया पुढे जाऊया, पर्यावरण, भूतदया, प्लॅटफॉर्म, बाळकुमगाव, समस्या, अबोलप्रेम अशा विविध विषयांवर नाटिका बसवल्या आहेत. या रंगीत तालमीला नाट्यजल्लोषची संयोजक हर्षदा बोरकर आणि दिग्दर्शक क्षितिज कुलकर्णी यांनी मुलांना मार्गदर्शन केलं.
ध्वनी प्रदूषणाची तक्रार आता थेट ऑनलाईन करता येणार आहे. ठाणे ग्रामीण पोलिसांनी ध्वनी प्रदूषणाची तक्रार व्हॉट्सअॅप करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ध्वनी प्रदूषणाबाबत जनजागृती करण्यासाठी आणि तक्रारी नोंदवण्यासाठी ध्वनी प्रदूषण नियंत्रण पथक स्थापन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे 7045100117, 7045100222 या क्रमांकावर व्हॉट्सअॅपवरही ध्वनी प्रदूषणाबाबत तक्रारी नोंदवता येणार आहेत. ठाण्यात सैनिक भरती मार्गदर्शक केंद्र उभारण्याबाबत जिल्हा प्रशासनातर्फे जिल्हा सैनिक कार्यालयास संपूर्ण मदत केली जाईल. त्याचप्रमाणे माजी सैनिकांच्या कल्याणासाठी नाविन्यपूर्ण योजनेतून मदत केली जाईल, असे जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांनी सांगितले. ते जिल्हा सैनिक कार्यालयातर्फे ध्वजदिन निधी संकलन कार्यक्रमात बोलत होते. जिल्ह्यात 10,000 माजी सैनिक आणि परिवार आहे. जिल्ह्याने 2015 या वर्षी 1 कोटी 65 लाखाचे निधी संकलनाचे उद्दिष्ट असताना 1,41,91,941 रुपये इतका म्हणजेच 86% निधी जमा केला असून पुढील वर्षीसाठी 2 कोटीचे उद्दिष्टही आम्ही साध्य करत असो, असा विश्वास यावेळी बोलताना जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्ट कमांडर सोपान डोके यांनी व्यक्त केला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच अमर जवान प्रतिमेस पुष्पगुच्छ वाहून आदरांजली वाहण्यात आली. डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी आपल्या भाषणात ध्वजदिन निधी संकलनाबाबत ठाणे जिल्हा आघाडीवर असून प्रत्येक वर्षी दिलेला इष्टांक टीमवर्कने गोळा करून यातून वीरमाता, वीरपत्नी तसेच माजी सैनिकांच्या कल्याणासाठी उपयोग केला जातो, असे सांगितले. यावेळी उद्दिष्टपूर्तीसाठी जास्तीत जास्त निधी संकलन करणारे विक्रीकर सहआयुक्त कार्यालय, जिल्हा उपनिबंधक ठाणे ग्रामीण, जिल्हा परिषद ठाणे उपप्रादेशिक परिवहन कार्यालये अशा उत्कृष्ट निधी संकलन करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा सैनिक कार्यालयातर्फे ठाणे जिल्ह्याने ध्वजदिन निधी संकलनात केलेल्या भरीव कामगिरीबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचा पोलीस आयुक्तांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कौशल्यादेवी झांबे, रमादेवी मलेअप्पा, मीरादेवी सिंग, सुनीता पवार, सुप्रिया आमरे, उज्ज्वला मोरे, हरविंदर कौर, सुमन शिंदे, सत्या राणा, पूर्णदेवी कठई, सुनीता राजगुरू या वीरमाता आणि वीरपत्नींचा सन्मान करण्यात आला. तसेच जिल्हा सैनिक कल्याण निधीतून शिक्षणात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचेही विशेष कौतुक करण्यात आले.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ, श्रीस्थानक वाहिनी.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. आता ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कासारवडवली मेट्रो प्रकल्प भूमिपूजन सोहळ्यास उद्धव ठाकरे यांना निमंत्रित करा, अन्यथा शिवसेना आपला अधिकाराचा वापर करेल, प्रताप सरनाईकांचा इशारा. रेतीबंदर परिसरातील कारवाईत 360 व्यावसायिक तर 250 निवासी बांधकामे जमीनदोस्त आणि गेली 4 वर्ष तोट्यात चालणाऱ्या स्टेम प्राधिकरणाला यंदा 27 कोटींचा फायदा. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.